नमस्कार, एस प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी निलेश बनसोडे. कालपासून उजनी धरणातून 40,000 तर वीर धरणामधून 15,000 क्युसेस इतका विसर्ग चंद्रभागा नदीपात्रात सुरू आहे. त्यामुळे चंद्रभागा नदीपात्रात एकूण 55,000 क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे चंद्रभागा ही दुथडी भरून भरून वाहू लागली आहे. यामुळे पंढरपूर तालुक्यातील नदीवरील कोल्हापूर पद्धतीचे 8 बंधारे पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. यामुळे या बंधाऱ्यावरून होणारी वाहतूक बंद करण्यात यावी अशा सूचना पाटबंधारे विभागाच्या वतीने करण्यात आल्या आहेत. मागील काही दिवसापासून निरा खोरे व भीमा खोऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आहे. यामुळे नीरा नदीपात्रात वीर धरणामधून 15,000 क्युसेस इतका विसर्ग सुरू आहे, तर भीमा नदीपात्रामध्ये उजनी धरणामधून 40,000 क्युसेक्स इतका विसर्ग सुरू आहे. तर नीरा व भीमा नदीच्या मुक्त पाणलोट क्षेत्रातील पावसामुळे अनियंत्रित विसर्ग नदीपात्रामध्ये येत आहे. सद्यस्थितीतील विसर्ग पाहता नदीपात्रामध्ये 55,000 क्युसेक्सपेक्षा जास्त विसर्ग सुरू आहे. त्यामुळे भीमा नदीवरील सर्व कोल्हापूर पद्धतीचे बंधारे पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांच्या सुरक्षतेच्या दृष्टीने नदीवरील बंधाऱ्यावरून होणारी वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात यावी अशा सूचना प्रशासनाकडून करण्यात येत आहेत. कॅमेरामन ऋषिकेश ननवरेसह निलेश बनसोडे, पंढरपूर.